नमस्कार मित्रांनो, शिवलिंगासमोर फक्त 3 वेळा टाळ्या का वाजवतात? जाणून घ्या यामागील धार्मिक श्रद्धा. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. श्रावण महिन्यात शिवमंदिरांमध्ये जलाभिषेकाच्या वेळी काही लोक भगवान शिवासमोर 3 वेळा टाळ्या वाजवतात. हे भगवान शिवाप्रती भक्ती आणि समर्पणाचे प्रतीक आहे. पहिली टाळी उपस्थिती दर्शवते, दुसरी इच्छा दर्शवते आणि तिसरी क्षमा करण्याची विनंती करते. असे मानले जाते की यामुळे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांना आवाहन केले जाते. श्रावण महिन्यात अनेक लोक शिवालयात जलाभिषेक करणार आहेत. अशा परिस्थितीत तुम्ही पाहिले असेल की काही लोक पूजा केल्यानंतर शिवासमोर 3 वेळा टाळ्या वाजवतात. ही एक आध्यात्मिक आणि धार्मिक प्रथा आहे जी भगवान शिवाप्रती श्रद्धा, भक्ती आणि समर्पणाचे प्रतीक आहे. शिवलिंगासमोर 3 वेळा टाळ्या वाजवणे ही एक धार्मिक परंपरा आहे ज्याला खूप महत्त्व आहे. पहिली टाळी भगवान शिवासमोर भक्ताची उपस्थिती दर्शवते. दुसरी टाळी इच्छा पूर्ण होण्यासाठी आणि समृद्धीसाठी प्रार्थनेचे प्रतीक आहे आणि तिसरी टाळी क्षमा आणि प्रभूच्या चरणी स्थान मिळण्याची इच्छा व्यक्त करते. त्रिमूर्तीचे आवाहन. 3 वेळा टाळ्या वाजवण्यामागील श्रद्धा अशी आहे की ते ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांना आवाहन करते. याद्वारे तिन्ही देवांना नमस्कार केला जातो. हे भगवान शिवाच्या त्रिगुण स्वरूपाच्या म्हणजे सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुणाच्या पूजेचे प्रतीक आहे. असे केल्याने भक्ताला लवकरच शिवाचे आशीर्वाद मिळतात. पौराणिक कथा सांगतात, काही मान्यतेनुसार रावण आणि भगवान राम दोघांनीही शिवाची पूजा केल्यानंतर 3 वेळा टाळ्या वाजवल्या होत्या, ज्यामुळे त्यांना यश आणि आशीर्वाद मिळाला. असे म्हटले जाते की शिवाची पूजा केल्यानंतर रावणाने 3 वेळा टाळ्या वाजवल्या होत्या. त्यानंतर रावणाला सुवर्ण लंका मिळाली. त्याचवेळी सीता माता सापडल्यानंतर जेव्हा भगवान श्रीरामांनी लंकेला जाण्यासाठी पूल बांधण्याची आवश्यकता होती, तेव्हा रामेश्वरममध्ये शिवाची पूजा केल्यानंतर त्यांनी भोलेनाथांसमोर 3 वेळा टाळ्या वाजवल्या होत्या. त्यानंतर पुलाचे काम यशस्वीरित्या पूर्ण झाले. यामागील इतर श्रद्धा. काही लोकांचा असा विश्वास आहे की 3 वेळा टाळ्या वाजवल्याने नकारात्मक ऊर्जा निघून जाते. खरं तर टाळ्या वाजवल्याने कंपन निर्माण होतात, ज्यामुळे नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि सकारात्मक ऊर्जा प्रसारित होते. यामुळे व्यक्तीला मानसिक शांती मिळते. त्याचवेळी काही लोकांचा असा विश्वास आहे की 3 वेळा टाळ्या वाजवल्याने हाताच्या ॲक्युप्रेशर पॉईंट्सवर दबाव येतो. यामुळे शरीराच्या विविध भागांमध्ये रक्ताभिसरण वाढते आणि आरोग्यासाठी फायदे मिळतात.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव.